नववर्षाच्या मंगल सुरुवातीला amravati शहरात भक्ती, श्रद्धा आणि सामाजिक एकतेचे भव्य दर्शन घडले. श्रीराम भक्त हनुमानजींच्या असीम कृपा व आशीर्वादाने समर्पण परिवाराच्या वतीने गेल्या सलग 11 वर्षांपासून सुरू असलेल्या चांगापूर पदयात्रेचे यंदाचे 11वे वर्ष मोठ्या भक्तिभावात साजरे करण्यात आले. हजारो भाविकांच्या उपस्थितीत या पदयात्रा भक्तीचा अखंड प्रवाह ठरली.
श्रीराम भक्त हनुमानजीच्या कृपेने समर्पण परिवार गेल्या 11 वर्षांपासून अखंडपणे घराघरात दर शनिवारी संगीतामय सप्तपाठ hanumaanchalisa सादर करून भक्तीची अलख जागवत आहे. या परंपरेनुसार 9 वर्षाच्या पहिल्या रविवारी म्हणजेच रविवार 4 जानेवारी रोजी चांगापूर पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. ही पदयात्रा बालाजी प्लॉट येथील श्री सीतारामदास मंदिरातून सकाळी 6:30 वाजता सुरू झाली. संत श्री सीताराम बाबा यांचे शिष्य महंत श्री मोहनदास बाबा यांच्या सानिध्यात फुलांनी सजवलेल्या रथावर विराजमान हनुमानजींच्या प्रतिमेचे विधिवत पूजन व आरती करून पदयात्रेला प्रारंभ झाला. या पदयात्रेत सुमारे 1800 ते 2000 भाविक सहभागी झाले होते. पुरुष व महिला 3-3च्या रांगेत शिस्तबद्ध चालत होत्या. समर्पण परिवारातील पुरुष सदस्य हिरव्या रंगाच्या प्रिंटेड बेंगॉली शर्टमध्ये तर समर्पण सखी मंडळाच्या महिला सदस्य गुलाबी साडीत सहभागी झाल्या होत्या. मार्गात विविध सामाजिक, धार्मिक व सेवाभावी संस्थांनी पदयात्रेवर पुष्पवृष्टी करत चहा, पोहे, दूध, बिस्किटे, फराळ, फळे, पाणी, एनर्जी ड्रिंक आदींचे वितरण केले. गांधी चौक, राजकमल चौक, जयस्तंभ चौक, सहकार नगर, थीम पार्क आदी ठिकाणी भक्तिमय स्वागत करण्यात आले. या पदयात्रेदरम्यान आमदार sulbhakhodke आणि आमदार sanjaykhodke यांनी सुद्धा हनुमानजीचे दर्शन घेऊन सगळ्यांना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर चांगापूर हनुमान मंदिरात पोहोचल्यानंतर हनुमान चालिसाचे पठण व mahaaarti झाली. त्यानंतर श्री कृष्णा तृप्ती जल सेवा समिती, मानस सेवा मंडळ यांच्यासह विविध सेवाभावी संस्थांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. भजन, प्रवचन आणि महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या संपूर्ण पदयात्रेचे सिटी न्यूजद्वारे थेट प्रक्षेपण करण्यात आले. पोलीस प्रशासन, ट्रॅफिक विभाग आणि माध्यमांचे सहकार्य या पदयात्रेदरम्यान उल्लेखनीय ठरले.
आज समर्पण ग्रुपचा चांगापूर गणेश मारुतीचा जो पदयात्रेचा कार्यक्रम आहे त्याचं स्वागत आज आमदार sulbhakhodke आणि आमच्या सर्व ग्रुपनी थीम पार्क जवळ केलेलं आहे. समर्पण ग्रुप हा एक शहरामध्ये चांगल्या पद्धतीनं हनुमानजीचा पाठ करत असतात. दर शनिवारी कुठे ना कुठे ते पाठ करत असतात आणि एक चांगला भक्तिमय वातावरण त्यामुळे निर्माण होते. आज दरवर्षी आम्ही त्यांचं थीम पार्कवर त्या यात्रेचं स्वागत करत असतो. आज सुद्धा सर्व आमच्या ग्रुपनी त्यांचं इथं स्वागत केलेलं आहे आणि हनुमानजींना आणि गणेशरायांना विनंती केली की सर्वांना सुख सुख समृद्धी देव, एवढीच विनंती आजच्या प्रसंगी आम्ही केलेली आहे.
दरवर्षीप्रमाणे समर्पण ग्रुपतर्फे amravati शहरामध्ये नवीन वर्षाच्या रविवर्ष लागल्यानंतर 1 जानेवारीपासून जेव्हा तो पहिला रविवार येतो तेव्हा या ठिकाणी समर्पण ग्रुपतर्फे चांगापूर हनुमानजीच्या दर्शनासाठी amravati शहरातून ही रॅली निघते. सर्व समर्पण ग्रुपचे सर्व सहकारी, त्यांचे सर्व मित्रमंडळ आणि समर्पण ग्रुपवर हनुमानजीवर सगळे प्रेम करणारे, हनुमानजींचा विश्वास असणारे, हनुमानजींचा आशीर्वाद असणारे सर्व भक्तगण या ठिकाणी पायी रॅलीच्या माध्यमातून चांगापूरला हनुमानजीचं दर्शन घेण्यासाठी जाते. आज यात्रेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून हा amravati शहरामध्ये उपक्रम चालू आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले, या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्व भक्तगणांचं मी मनापासून amravati विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून amravati शहरातील सर्व लोकांच्या वतीने या ठिकाणी त्यांचं खूप मनापासून खूप खूप अभिनंदन करते आणि हनुमानचरणी एवढंच प्रार्थना करते, आम्हा सर्वांना सुख समृद्धी आणि सर्वांचं आरोग्य चांगले ठेव, नवीन वर्ष सर्वांना सुख समृद्धीचे जावो, एवढीच हनुमानचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
amravati त भक्ती आणि सेवाभाव यांचे सुंदर मिश्रण दाखवणारी समर्पण परिवाराची ही पदयात्रा नववर्षात भक्तांकरिता प्रेरणादायी ठरली आहे. हनुमान भक्तीबरोबर सामाजिक एकतेचा संदेश देणारी ही पदयात्रा पुढील अनेक वर्ष अशीच अखंड सुरू राहो ही शुभेच्छा.